हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंबा म्हटलं तर वर्षातून एकदाच खायला भेटणारं फळ, तर भरपूर असा आस्वाद घ्यायचा या फळाचा. वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज करायच्या आणि सर्वांना खाऊ घालायच्या आपल्या घरामध्ये. तर चला, आज मस्त असा Mango Cake, आंब्याचा केक बनवणार आहे मी. खूप सोपा आहे. इथे मी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे. बारीक नसेल रवा तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. एक वाटी म्हणजे एक कप, कुठलंही एक भांडं ठेवा मेजरमेंटसाठी. तर एक वाटी मी इथे घेतलेला आहे रवा, अर्धी वाटी घेतली आहे पिठी साखर आणि एक घेतला आहे आंबा. त्याला या पद्धतीने कट करून स्लाइस करून मिक्सरच्या जारमध्ये टाकलं. 4 चम्मच तूप घातलेलं आहे आणि अर्धी वाटी घेतलेला आहे दूध. आता दूध लागेल तसं आणखीन वापरणार आहे मी याच्यामध्ये, जेवढं हवं आहे तेवढं मी घेणारच आहे. आवश्यकतेनुसार दूध घ्यायचं आहे इथे. आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्सरला फिरून घेतलं आणि त्यानंतर ते सर्व काही मिश्रण जे आहे ते रवा याच्यामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये आता मी घालतीये मिल्क पावडर. याने केक जो आहे तो खूप छान आणि मिल्की लागेल आणखीनच त्यामुळे, आणि मिल्क पावडर घातल्यावर चव येते हे आपल्याला पण माहितीच आहे. मला थोड्याशा दुधाची आवश्यकता वाटत होती म्हणून थोडं दूध आणखी ॲड केलं. आता याला 10 मिनिट मी रेस्टवर ठेवणार आहे. तर 10 मिनिटानंतर झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकताय बॅटर इथं मस्त झालेला आहे. रवा आहे, रवा पाणी थोडंफार शोषून घेतोच, तर बॅटर कमी जास्त होऊ शकतं की घट्ट पातळ होऊ शकतं. त्यामुळे आणखी दूध हवं तर ॲड करा, नाही लागलं तर काहीच गरज नाही. खूप जास्त पातळ नाही करायचं हे बॅटर, एकदम या पद्धतीचं ठेवायचं आहे, जसं आपण केकला बनवतो ना त्याच पद्धतीचं, किंवा इडलीचं पीठ वगैरे असतं ना अगदी त्याच पद्धतीचं. आता इथे मी टुटी फ्रुटी ॲड केली आहे आणि सोबतच ॲड केली आहे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. 1 चम्मच आहे बेकिंग पावडर आणि पाव चम्मच आहे बेकिंग सोडा. तर चला, चम्मच छोटा आहे बरं का, नाही तर म्हणाल 1 चम्मच बेकिंग पावडर कशी घेतली, तर चम्मच तो छोटा आहे, आपल्या टीस्पूनपेक्षाही थोडा लहानच आहे. तर आता इथे केकचं भांडं मी तयार करून घेतेय. तर बटर पेपर मी खाली अंथरला आहे डब्यामध्ये आणि जर बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून पूर्ण मैदा डस्टिंग करून घ्यायचा आहे डब्याला आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे ते पूर्णपणे याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. रंग किती छान आला आहे तुम्ही पाहू शकता. याच्यात कुठल्याही प्रकारचा रंग वगैरे ॲड करण्याची गरज नाही, कारण केशर आंबा आहे तर यामुळे रंग तर खूप छान येतो, पण चव देखील अगदी खतरनाक होती या केकची. खूप छान लागतो हा केक. तर भरपूर असे ड्राय फ्रुट्स ॲड करू शकतो आपण याच्यामध्ये, हवे तर अर्धे अर्धे करून देखील टाकू शकतो. मस्त लागतात, क्रंची लागतात, दाताखाली जेव्हा येतात ना केक खाताना त्यावेळी खूप छान लागतात. 5 मिनिटाआधी मी हे पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं होतं. गॅस फुल केला आणि मस्त असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता एक स्टँड ठेवतीये आणि लगेच हे भांडं, केकचं भांडं जे आहे ते याच्यामध्ये ठेवून घेतीये. आता भांडं ठेवल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि सुरुवातीचे 10 मिनिट गॅस हाय करायचा आहे आणि 20 मिनिटे लो फ्लेमवरती करायचा आहे आणि मस्त केक तयार होऊ द्यायचा आहे. 30 मिनिटापर्यंत झाकण उघडून देखील पाहायचं नाही, केक अगदी व्यवस्थित बनतो. 30 मिनिटानंतर एकदा झाकण काढायचं, चेक करायचा, तर तुम्ही पाहू शकताय साईडने केकने पूर्ण त्याच्या साईड सोडलेल्या आहेत. It means cake तयार झालेला आहे. आणि इथे मी चाकू इन्सर्ट करून पाहते तर एकदम ड्राय निघतोय, तर केक इथे तयार झालेला आहे. खूप पटकन होतो, अगदी झटपट होतो. संध्याकाळची चहाची वेळ असो किंवा मुलांना संध्याकाळी लागणारी भूक असो किंवा सकाळी नाश्त्याला, डब्याला, कुठल्याही वेळी तुम्ही हा केक खाऊ शकता. पौष्टिक आहे, हेल्दी आहे, मैदा नाही याच्यात, काहीच नाही किंवा कुठल्याही प्रकारचा इसेन्स वगैरे काहीच वापरलं नाही मी. फक्त आंबा आहे, ड्रायफ्रूट आहे, दूध आहे याच्यामध्ये, बस एवढा हेल्दी हा केक आहे आणि खायला तर एकदम खतरनाक. बाहेरून कपकेक वगैरे आणण्याची गरजच नाही जर आपण या पद्धतीने घरीच बनवले तर. आता याच्या साईड थोड्याशा मी आणखीन लूज करून घेतल्या आणि त्यानंतर आता प्लेटवरती ठेवून केक जो आहे ना तो टर्न करून घेत आहे मी या पद्धतीने. खाली बटर पेपर असल्यामुळे केक अजिबात तळाशी लागत नाही आणि इझिली रिमूव्ह होतो, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि जाळी किती सुंदर पडली आहे ना केकला, तेवढाच तो सॉफ्ट आणि फ्लफी देखील झाला होता. खूप छान झाला होता केक. एकदा नक्की ट्राय करा. आंब्याचा सीझन आणखीन आहे, संपलेला नाही. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, तुम्हाला सर्वांना देखील खूप आवडेल, कारण आमच्या इथे ते ही सर्वांची फेवरेट आहे. तर इथे बघा मुलं माझ्या साईडलाच उभी होती की मम्मी मी कट करतो, मी कट करतो म्हणून त्यांचं चाललं होतं, पण मी म्हटलं नाही, मला व्हिडिओमध्ये दाखवायचंय, त्यामुळे मीच कट करणार. तर चला या पद्धतीने ही रेसिपी इथे एक खतरनाक अशी रेसिपी तयार झालेली आहे. पाहू शकताय खूप फ्लफी झालेला आहे केक, जाळी पाहू शकताय किती सुंदर पडलेली आहे. आणि रवा असल्यामुळे खूप जास्त स्पंजी जर म्हणाल ना तुम्ही तर तसं होणार नाही, कारण ह्याच्यामध्ये रवा आहे, मैदा असता तर नक्कीच झालं असतं. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, हेल्दी आहे आणि खूप झटपट होणारी आहे. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.